बिबट्याच्या शोधात एकदा मी वनात निघालो, वनवन वनात दमलो, फिरलो, भागलो आणि घरी येऊन बघतो तर काय, बिबट्या माझ्या शेतात माझी वाट पाहत उभा आहे. अशा प्रकारची ही काव्यरचना एका नागरिकाने, या ग्रामस्थाने केली आहे. आपल्याबरोबर या बिबट्याच्या स- प्रश्नासंदर्भात आंदोलनामध्ये आज सहभागी होण्यासाठी आपल्याबरोबर येवले साहेब आहेत. येवले साहेब, काय सांगाल, नेमकं बिबट्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे या तालुक्यामध्ये, काय सांगाल, आज आंदोलन आहे, यामध्ये तुम्ही सहभागी होत आहे?
आता हे आंदोलन फक्त आणि फक्त बिबट्याच्या विरोधातलं आंदोलन आहे, कारण की आपल्या गावा आपल्या परिसरातील तिसरा बळी आणि ह्या वीस दिवसामध्ये तिसरा बळी गेला आहे. म्हणजे प्रत्येक हप्त्याला बिबट्या कुठला ना कुठला भक्ष्य लक्ष करतोय आणि हे लक्ष करताना कुणाच तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. तर हे नक्की कोण? तर हे वन खातं जे आहे, त्या वन खात्याला मागच्या वेळच्या जेव्हा प्रकरणामध्ये खाडे साहेबांना मी इथे मंचरला भेटलो होतो, तेव्हा त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही ज्या दोन हल्ले झालेत त्या बिबट्याचे स्वॅब टेस्ट केले का, आणि जर तुम्ही बिबटे पकडले सात तर त्यातला तो बिबट्या आहे का? तर याची कुठलीही प्रकरणातली माहिती त्यांनी दिली नाही. म्हणजे ज्याने हल्ले करतोय तो राहिला बाजूला आणि बारीक बारीक ती पिल्लं पकडून काय होणार नाहीये. तर ज्या बिबट्याने पकडले त्या बिबट्यालाच पकडलं पाहिजे, त्या नरभक्षकाला ठार केलं पाहिजे. आणि यानंतर चालू सगळ्यात पहिलं म्हणजे वन खात्याने जनजागृती मोहीम या पूर्णपणे बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये चालू केली पाहिजे. तेथील नागरिकांना जा शिक्षण दिलं पाहिजे की बिबट्यापासून कसं वाचायचं, काय करायचं. कुणीही एकटं दुकटं बाहेर नाही पडलं पाहिजे. सगळ्यांनी सकाळच्या प्रार्थनाविधीसाठी किंवा दुपारी कुणी पण अनवधानाने एकट्याने बारीक लहान मुलांनी, म्हाताऱ्या माणसांनी शेतामध्ये नाही गेलं पाहिजे. या सर्व प्रकारच्या गोष्टी यात मोठा निर्णय जेव्हा शासन घेईल तेव्हा घेईल, पण तातडीने म्हणजे फक्त बिबट्याविरुद्ध जनजागृती मोहीम आकार चालू करणे हे खूप महत्त्वाची संकल्पना आहे आणि सगळ्यांनी पहिल्यावर चालू केली पाहिजे. आणि
तीन तालुक्यामध्ये जवळजवळ एक हजार बिबट्यांची संख्या आहे. फक्त नसबंदी किंवा पिंजरे लावणे किंवा प- बिबटे धरणे, त्यानंतर त्यांच्याकरता जी काही त्यांची पुनर्वसन आहे, जे काही त्यांचं निवारा केंद्र आहे, त्यामध्ये क्षमता कमी आहे. काय सांगाल याबद्दल? लोक काही कार्यकर्ते, काही आमदारांनी, काही आमदार या बिबट सफारीवर निवडून आलेत, अक्षरशः त्यांनी याचं राजकारण केलं, परंतु निवडून आल्यानंतर ते गप्प झाले आहे.
आता एक क्षमता
कोणीही तारांकित प्रश्न करून प- उपस्थित करायला मागत नाही. काय सांगाल त्याबद्दल?
आता आम्हाला या बिबट्याला ठेवायचं कुठून, नाही ठेवायचं कुठं आम्हाला माहीत नाही. आम्हाला आमचा कायदा एकच सांगतो की स्वतःच्या संरक्षणासाठी मारून टाका. आम्ही त्यांना मारणार आणि त्याच्याबद्दल आमच्या गुन्हा कुठला गुन्हा दाखल होणार नाही. आम्ही बिबट्याच्या रानात जात नाही, पण बिबट्या जर आमच्या घरापाशी आला तर आम्ही स्वतःचं संरक्षण करण्याला सेल्फ डिफेन्समध्ये आम्ही त्याला मारणार. आणि कायदा सांगतो, I P C तुम्हाला सांगतो, I P C अकरा प्रमाणे आपण त्याला मारलं तर आपल्या कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही. तो जर आमच्या घरच्या तरी आला तर आम्ही त्याला मारणार. आणि मी सगळ्या लोकांना सांगणार आहे की बिबट्याने आपल्या हल्ला करायची वाट बघण्यापेक्षा आपण त्याच्यावर हल्ला करा आणि त्याला मारून टाका. म्हणजे आमच्या मुलांची मरण्याची वाट आता आम्ही कधी बघणार नाही.
आज अशा प्रकारची सगळीकडून म्हणजे खासदार असतील त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, दिसता क्षणी गोळ्या घाला बिबट्याला, दिसता क्षणी गोळ्या घाला, बिबट्या हा माणसापेक्षा मनुष्यापेक्षा मोठा नाही. अशा प्रकारची सगळी मानवी अं, मागणी होत आहे. हे जे आंदोलन करते आहेत आता हळूहळू या ठिकाणी जमा व्हायला सुरू झाले आहे. हा जो नंदी चौक आहे, या नंदी चौकामध्ये हे जे आंदोलन आहे साधारण तासभराच्या अंतरामध्ये आता जे काही मृतदेह आहे, रोहनचा मृतदेह तो उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे ठेवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं जे काही आंदोलन आहे आता अं, काय स्वरूप धारण करतं, अशा प्रकारचं जे तर नागरिकांमध्ये एक चर्चा आणि अं, संशय व्यक्त होऊ लागलेला आहे. आयुब शेख, नंदी चौक, मंचर, पुणे.